नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. महाविकास आघाडी आणि मनसेनं घेतलेला सदोष मतदार याद्यांवरील आक्षेप राज्य निवडणूक आयोगाने फेटाळले. निवडणूक आयोगाकडून तपशिलावर खुलासा. ज्यांनी Shivsena विकली त्यांना जनता टिकली देईल, कोणाच्या ठिकऱ्या होतील हे पण जनता दाखवेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. Shivsena नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकरांचा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर निशाणा. काय म्हणता धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर, अशी खोचक टिप्पणीची धंगेकरांची एक्सवर पोस्ट. Solapur जिल्ह्यातील फटाक्याच्या आतिषबाजीत आणखीनही राजकीय फटाके फुटणार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा दावा. सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाचे गोरे यांनी दिले संकेत. जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरूच. Ahilyanagar मध्ये काळ्या बाजारात जाणारा 450 गोण्या तांदूळ जप्त. स्वस्त धान्य दुकानांसाठी वितरित करण्यात आलेला 11,22,000 किमतीचा तांदूळ एकास अटक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील काँग्रेसचे माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सरपंच सदस्यसह शेकडो कार्यकर्त्यांनी Shivsena शिंदे गटात प्रवेश. आमदार मंजुळा गावित यांची उपस्थिती. Nandurbar जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात परतीच्या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी 53,99,000चा निधी मंजूर. लवकरच निधी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. चारित्र्यावर संशय घेत पत्नीच्या नाकाचा शेंडा कापला. Dharashiv जिल्ह्यातील बरमगाव येथील घटना. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 118(2) अंतर्गत गुन्हा नोंद. गुगल मॅपचा वापर करून घरफोडी करणारे दोन जेरबंद. Pimpri Chinchwad परिसरातील घरफोड्या करणारे राजस्थानमधील दोघांना गुन्हे शाखेने ठोकला बेड्या. तुळजापूर येथे भाऊबीजेनिमित्त 5000 दिवाळी किटचं वाटप विनोद गंगणे यांच्यातर्फे वाटप. गेल्या 15 वर्षांपासून उपक्रम सुरू. ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज बांधवांचे तिसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. प्रशासनाने उपोषण करण्याची परवानगी नाकारल्याने झाडावर बसून उपोषण. मलकापूर येथील दिवसा घरफोडी करणाऱ्या महिलेला अमरावती येथून अटक. 6,81,000चा मुद्देमाल जप्त. बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कामगिरी. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरडून गेलेल्या जमिनी व फळबागांना पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा. आमदार कैलास पाटील यांची मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे मागणी. सासपडे येथील अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी संबंधित संशयिताला कठोर शिक्षा देण्यासाठी त्याचा तात्काळ एन्काउंटर करावा, जेणेकरून आरोपींना कायद्याचे भय वाटले पाहिजे. भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांची मागणी. देसाईंनी घेतली पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट. मराठा समाजाला मिळालेले कुणबी आरक्षण रद्द होईल या भीतीने बीड तालुक्यातील वरवटी येथील एका 23 वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. विष्णू श्याम परशुराम कोटुळे असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव. आत्महत्येपूर्वीची एक चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचे उद्घाटन उदयनराजे भोसले, मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत लेखक संगीतकार डॉक्टर आशुतोष जावडेकर यांच्या हस्ते सातारा येथे उद्घाटन.
सणासुदीच्या काळात भेसळयुक्त खाद्यपदार्थ विक्रीचा धोका. शासनाकडून सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा अभियान. भेसळयुक्त अन्नपदार्थांवर शासनाकडून कारवाई सुरू. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव. पपई फळबागेवरही मोठा परिणाम. पपईचे भाव कोसळल्याने वैतागून छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील कडेठाण येथील शेतकरी आप्पासाहेब वरकड यांनी एक एकरभर पपईच्या बागेवर रोटावेटर फिरवून व्यक्त केला संताप. धुळ्याच्या रिंग रोडसह शहरातील रस्त्यांचे व्हाईट टॉपिंग कॉन्क्रिटीकरण आणि इतर विकास कामांसाठी तातडीने निधी देण्याची मागणी. धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन केली मागणी. एक 60 वर्षीय वृद्धाचा अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न. पैठण तालुक्यातील आपेगाव येथील लज्जास्पद घटना. आरोपीस अटक. पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे मोठे बंधू शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश वेटिंगवरच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटूनही भाजप प्रवेशाची तारीख निश्चित नाही. गडचिरोली जिल्ह्यात बनावट दारूचा मोठा साठा पोलिसांकडून जप्त. 4 चाकी वाहनातून केली जात होती तस्करी. वाहन सोडून आरोपी झाला फरार. पुढील तपास गोंडपिंपरी पोलिसांकडे. बिहारकडे निघालेल्या कर्मभूमी एक्सप्रेसमधून फेकले गेले प्रवासी. नाशिकमधील खळबळजनक घटना. दोघांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. जखमींवर जिल्हा सरकारी रुग्णालयात उपचार सुरू. खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने अक्कलकोट तालुक्यातील हिळी व बबलाद येथे पूरग्रस्तांना अन्नधान्य किटचं वाटप. हिंगोली जिल्ह्यातल्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व नगर परिषदेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका, त्यामुळे या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं आमदार संतोष बांगरांचं सुतोवाच.